3 कोटी 17 लाख लोकांनी मतदान केलं आहे महायुतीला, 51.78% मतं मिळाले आहेत. असं सरकार तुम्ही उलथवणार आहे? खऱ्या अर्थाने ह्या भाषा बंद केल्या पाहिजे. आंदोलन करायचं करा, मागण्या करायच्या करा, पण खऱ्या अर्थाने आमचं सरकार उलथवणे, एकेरी भाषेत बोलणे, आमच्या आया बहिणीशी बोलणे हे काही कोणी खपवून घेणार नाही. कालची भाषा अर्वाच्य होती, ही भाषा या राज्यात करू नये अशी माझी या ठिकाणी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्वच आंदोलनकर्त्यांना अशी माझी या ठिकाणी विनंती आहे. सरकार काही लोळं पांगळं नाही आहे, सरकार स्ट्रॉंग आहे, सरकार महायुतीचं आहे. एकनाथजी, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांचं सरकार हे प्रचंड ताकदवान सरकार आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार म्हणून या राज्याच्या 14 कोटी जनतेकरता आम्ही काम करतोय. असं सरकार उलटून टाकू.